जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, भीमराव रामजी आंबेडकर अर्थातच बाबासाहेब यांना आपण दलितांचा सूर्य, दलितांची अस्मिता, दलित उद्धारक म्हणून ओळखतो. तसेच कायदे पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार, मानवतेचे पुजारी, समतेचे पुरस्कर्ते, भारतरत्न म्हणूनही त्यांचा मोठा लौकिक आहे. परंतु यापेक्षाही बाबासाहेब आंबेडकर हे माणूस एक महान ग्रंथवेडे होते. त्यांना निरनिराळ्या ग्रंथांचे वेड होते. त्यांचे ग्रंथावर खूप प्रेम होते. त्यांनी अनेक ग्रंथांतील ज्ञान आत्मसात केले होते. ग्रंथ हेच गुरु अशी त्यांची धारणा होती. मुंबई येथे दादर विभागात राजगृह नावाचे बाबासाहेबांचे घर आहे. हे घर म्हणजे अनेक विधी ग्रंथांचे भंडारच आहे. जणू ग्रंथसंपत्ती मिळवताना बाबासाहेबांना अतिशय कष्ट पडले. त्यासाठी ते प्रसंगी उपाशी देखील राहत. ग्रंथासाठी त्यांचे मन तळमळे. मित्रांनो, बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशात असतानाची गोष्ट. त्यावेळी त्यांच्याजवळ पुस्तके घेण्यासाठी पैसे नसत. पुस्तकाशिवाय अभ्यास कसा होणार म्हणून त्यांनी एक मार्ग निवडला होता. ते दररोज ग्रंथालयात जात, तेथील पुस्तके मिळवून वाचित अभ्यास करीत. जितका वेळ ग्रंथालय उघडे राहायचे तोपर्यंत ते तिथेच वाचित बसायचे. वाचता वाचता त्यांना भूकही लागे तेव्हा ते आपल्याजवळ पाव ठेवायचे. भूक लागली म्हणजे गुपचूप कुणाला न दिसेल असे ग्रंथपालाची नजर चुकून पावाचे तुकडे खायचे. एके दिवशी गोऱ्या ग्रंथपालाने आंबेडकरांना पाव खाताना पाहिले. ग्रंथपालाला थोडे आश्चर्य वाटले. नंतर ग्रंथपालाने त्यांना जवळ बोलावले. ग्रंथपाल त्यांना म्हणाला, मिस्टर, हे ग्रंथालय आहे. तो समोरचा बोर्ड बघा. समोरच्या भिंतीवरचा सूचना वाचा. बोर्ड होता, इथे काही खाऊ नये, घाण करू नये, स्वच्छता राखा. बाबासाहेबांनी भिंतीवरचा तो फलक पाहिला, वाचला आणि मान खाली घातली. हा इथला नियम तुम्ही मोडला आहे, अपराध केला आहे, तुम्हाला शिक्षा करावी लागेल, समजलात का? असे ग्रंथपालाने सांगितले. क्षमा करा, यापुढे मी सूचनेचे पालन करीन, उपाशी राहून इथे वाचत बसेन, मग तर झाले, असे बाबासाहेब म्हणाले. अपराध करणाऱ्याला क्षमा करता येत नाही असा ग्रंथपाल म्हणाला. शिक्षा करा, पण एक विनंती आहे, असे बाबासाहेब म्हणाले. ग्रंथपाल म्हणाला, कोणती विनंती आहे? माझ्यासाठी हे ग्रंथालय बंद करू नका. ग्रंथाशिवाय मी जगू शकत नाही, म्हणून या व्यतिरिक्त कोणतीही शिक्षा द्या, मी ती भोगायला तयार आहे, असे आंबेडकरांनी सांगितले. ग्रंथावरील हे अजोड प्रेम पाहून गोरा ग्रंथपाल मनातून सुखावला. ग्रंथाच्या वेडाने ग्रंथपाल भारावून गेला. म्हणाला, मिस्टर आंबेडकर, तुम्ही उद्यापासून माझ्याबरोबर जेवायचे, ही माझी तुम्हाला शिक्षा आहे. मी तुमचे जेवण आणत जाईन. गोऱ्या ग्रंथपालाने सुनावलेली शिक्षा ऐकून आंबेडकरांचे डोळे पाणावले. ते पुढे सरसावले आणि त्या ग्रंथपालाचे हात आपल्या हातात घेऊन आंबेडकरांनी कृतज्ञता व्यक्त केली. असे हे ग्रंथवेडे बाबासाहेब आंबेडकर नावाचा माणूस आपले आदर्श असायला पाहिजे, नाही का?